नमो बुद्धाय, जय भीम. जातक कथा जिभेचे बंधन. आमचा बोधिसत्व एकदा वाराणसीच्या राजाच्या पट्टराणीच्या पोटी जन्माला आला आणि बापाच्या मरणानंतर वाराणसीचा राजा झाला. त्याचा संजय नावाचा एक हुशार माळी होता. एके दिवशी राजा त्याला म्हणाला, संजया, तुझ्या उद्यानामध्ये एखादी आश्चर्यकारक गोष्ट दाखवू शकशील काय? जर मला लागेल तेवढा मध देण्याचा हुकूम होईल तर मी महाराजांना थोडक्याच दिवसात एक अपूर्व आश्चर्य दाखवीन. राजाने आपल्या कोठारातून संजयाला लागेल तेवढे मध देण्याची आज्ञा केली. त्या उद्यानामध्ये रोज एक वातमृग येत असे. पण वातमृग असतो संजयाचे वारे पडल्याबरोबर बाणासारखा पळत सुटे. संजयाने राजाच्या कोठारामधून मध आणून तो उद्यानातील गवताला सारविला. हळूहळू वातमृगाला त्या गवताची इतकी गोडी लागली की तो संजयाच्या जवळ जाऊन देखील ते गवत खाऊ लागला. काही दिवस लोटल्यावर संजय राजाला म्हणाला, महाराज, आज तुम्हाला मी उद्यानातील आश्चर्य दाखवणार आहे. दुपारी ते पाहण्यासाठी आपण राजवाड्यातच राहावे. नंतर संजय उद्यानात गेला आणि तो वातमृग तेथे आल्यावर त्याने त्यासमोर मध फासलेले गवत टाकले. ते खाल्ल्यावर राजवाड्याच्या बाजूला काही अंतरावर आणखी गवत टाकले. याप्रमाणे हळूहळू त्या मृगाला संजयाने राजवाड्यात आणून बाहेरचा दरवाजा बंद केला व तो राजाला म्हणाला, महाराज, वातमृग मनुष्याच्या छायेला देखील उभा राहत नाही हे आपण जाणतच आहात. असे असता त्याला मी येथपर्यंत आणून सोडले हे अपूर्व आश्चर्य नव्हे काय? राजा म्हणाला, वातमृग मनुष्याच्या वाऱ्याला उभा राहत नाही ही गोष्ट खरी आहे, परंतु रसतृष्णा मोठी बळकट आहे. आपल्या जिभेला जर हा वातमृग वश झाला नसता तर तो तुझ्या ताब्यात कधीही आला नसता. पण जिभेच्या मागे लागल्यामुळं तू नेशील तिकडे त्याला जाणे भाग पडले. जिभेचे बंधन बळकट खरे. जय भीम. नमो बुद्धाय, जय भीम. मी अजित एकनाथ मुंतोडे व्हिडिओच्या माध्यमातून आपणासमोर जातक कथा सादर करीत आहे. जनसामान्यापर्यंत बुद्धांची शिकवण पोहोचावी हाच निस्वार्थी उद्देश. इंटरनेटवर बौद्ध साहित्य कमी प्रमाणात उपलब्ध आहे, किंबहुना जातक कथा आपणास पाहायलासुद्धा मिळत नाहीत. त्या सहजगत्या ऐकायला मिळाव्यात व समाजजागृती व्हावी यासाठी हा प्रयत्न. आशा करतो आपण भरभरून प्रतिसाद द्याल. जय भीम.